जय बजरंग कबड्डी संघ मंगरूळ नवघरेचा 2 नंबरचा हा रेडर जानेफळच्या पटांगणात चढाई करताना. कुठलंच लाभ नाही, कुठलंच नुकसान नाही, परत आपल्या चमूत. आणि त्याचप्रमाणे जय संतोषी माता कबड्डी संघाचा 2 नंबरचाच रेडर मंगरूळच्या संघावर चढाई करताना बघूया आपल्या संघासाठी तो काय करतोय. शांततेत चाललेला हा सामना आणि इथे मजबूत अशी पकड केलेली आहे मंगरूळ संघाने. पॉइंट टू मंगरूळ नवघरे. पुन्हा मंगरूळचा खेळाडू जानेफळच्या पटांगणात. मंगरूळच्या मित्रांना सूचना आहे की त्यांनी दोरीच्या बाहेर राहून सामन्याचा आनंद घ्यावा, कृपया सहकार्य करावं. परत आपल्या मैदानात लाईनमन कृपया लक्ष देऊन गडी बसवा, लक्ष देऊन गडी उठवा. 4 नंबरचा हा संतोषी माता कबड्डी संघाचा खेळाडू चढाई करताना मंगरूळच्या पटांगणामध्ये आणि पॉइंट टू जय संतोषी माता जानेफळ. 1 पॉइंट जानेफळ. पुन्हा एकदा रेडर अत्यंत चपळाईने चढाई करताना जानेफळच्या पटांगणात आणि बोनसचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. बघूया, काहीच नाही. पुन्हा एकदा जय संतोषी माता कबड्डी संघाचे रेडर, 2 नंबरचे रेडर चढाई करताना जय हनुमान कबड्डी संघ मंगरूळ नवघरेच्या पटांगणात आणि इथे पॉइंट क्लेम करत आहे ते. दोन्ही टीमना सूचना की ॲक्शन पॉइंट भेटणार नाही, कृपया प्रामाणिकपणे खेळ खेळा. आणि पंचांचा निर्णय 1 पॉइंट, पॉइंट टू जानेफळ. कृपया जानेफळ संघ एकच जण बोला.
परत खेळाडू आपल्या संघात परतला तो मंगरूळचा आणि हा जानेफळचा रेडर परत एकदा मंगरूळ नवघरेच्या संघावर चढाई करताना मंगरूळच्या पटांगणात. पुन्हा एकदा पॉइंट क्लेम करतोय ते आणि निश्चितच त्याने पॉइंट मिळवलेला आहे. पॉइंट टू जानेफळ. आणि ते सुंदर अशी पकड केलेली आहे जानेफळ संघाने. Raider out, point to Janephal. पुन्हा एकदा तेच खेळाडू 2 नंबरचे जय संतोषी माता कबड्डी संघाचे मंगरूळच्या पटांगणात. 3 खेळाडू बाकी आहेत मंगरूळ नवघरे संघाचे आणि हे खेळाडू चढाई करताना 2 नंबरचे खेळाडू बघूया काय करतात ते. आणि ते टॅकल करायचा प्रयत्न केला आहे मंगरूळच्या खेळाडूने, पण तो असफल झाला आणि point to Janephal. Time out Janephal.